माझ्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्ता रस्त्यावर जरी उभा राहिला असला तरी गाडी उभा करतात, तापा उभा करतात. मंत्री असताना सुद्धा मी तोंडल्या मोडल्याच्या चढा उभा राहिलो होतो, त्या टायमाला अख्खा ताकबा उभा केला. याला म्हणतात दमदार आमदार, दमदार मंत्री. हे अजितदादांनी ते जाणून घेतलंय, म्हणून अजितदादांचे खंदे समर्थक म्हणून आदरणीय भरणे मामांकडे पाहिलं जातं. या वेळेला आपल्याला महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून, महायुतीचा उमेदवार म्हणून आपल्याला भरणे मामाला निवडून द्यायचंय आणि अजितदादांचा हात बळकट करण्याकरता या ठिकाणी वाटत झालं तरी चालेल, पण या निवडणुकीमध्ये गेल्या 10 वर्षापूर्वी भरणे मामाला 18 साडेअठरा, सॉरी, 22,000 मतांनी निवडून दिलं होतं. या वेळेला 44,000 मतांनी मामा निवडून येणार आहेत. ते काय येणार नाही पाटील आहे. आम्ही राजकारण सोडतो जर मामा तेवढ्या मतांनी निवडून आलं तर. हे आम्हाला बाकीच असतंय, आम्हाला माहित असतं. आम्ही पहिल्यापासून तळागाळात काम करतो. अध्यक्ष साहेब, तळागाळात आम्ही काम केलेलं आहे आणि भरणे मामाच्या कामाची कुणीही बरोबरी केली नाही आजपर्यंत. हे मात्र निश्चित सांगतो, मी आवर्जून सांगतो. आणि हा उल्लेख मात्र प्रत्येक नेत्यानं करण्या गरजेचा आहे. दादा, प्रत्येक नेत्याने हा उल्लेख करण्या गरजेचा आहे. तळागाळातल्या कार्यकर्त्यांना मामाने बरोबर घेऊन काम केलेलं आहे. यानंतर मला काही जास्त काही सांगायचं नाही. माझ्यासारख्या छोटा सामान्य कार्यकर्त्यांना इतकी जरी बोलायला एवढ्या मोठ्या सभेत संधी दिली, मी सगळ्यांचा अगदी ऋणी आहे, आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय राष्ट्रवादी अजितदादा.
या ठिकाणी पुणे जिल्हा मध्यवर्ती.